Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news.
Audio Jungle.
फिर्यादीचे नाव नागेश रामदास येळे, नेम जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर. आरोपीचे नाव दीपक साळुंके, वय वर्ष चाळीस वर्षे, राहणार जय मल्हारनगर, बाळे, सोलापूर. विधी संघर्षग्रस्त बालक. मैताचे नाव साळूबाई नागेश वाघमोडे, वय वर्ष साठ वर्षे, राहणार अठ्ठ्याहत्तर स्वागत नगर, M I D C, Solapur. यांच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चारशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन, दोनशे अडोतीस, तीनशे नऊ, एकसष्ट प्रमाणे. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी तीन वाजाच्या सुमारास तरटी नाका सोलापूर ते पुणे सोलापूर हायवेवरील सीना नदी ब्रिज लांबोटी सोलापूर दरम्यान दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता. याबाबत अधिक माहिती अशी की यातील महिला नामे साळूबाई नागेश वाघमोडे, वय वर्ष साठ वर्षे, यांना आरोपित क्रमांक एक याने त्याच्यासोबत आरोपित क्रमांक दोन यांनी रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी चोपन्न ब्याऐंशी यामध्ये बसवून घेऊन जात असताना सदर रिक्षामध्ये आरोपित क्रमांक एक याने चोरी करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने महिला नामे साळूबाई वाघमोडे हिचा गळा हाताने दाबून तिला जीवे ठार मारले व तिचे अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तसेच तिचा मृतदेह हा रिक्षामधून आरोपी क्रमांक दोन यांच्यासोबत पुणे सोलापूर हायवेवरील लांबोटी येथील सीना नदी पुलावर जाऊन पुरावा नष्ट करण्यासाठी सादर महिलेचा मृतदेह हा सीना नदी पुलावरून खाली नदीच्या वाहत्या पाण्यात फेकून दिला. तसेच आरोपी क्रमांक एक व दोन यांनी संगनमत करून चोरी करण्याच्या उद्देशाने तिचा गळा आवळून तिच्या तोंडास स्कार्फ कोंबून इच्छापूर्वक तीस जीवे ठार मारले आहे. म्हणून पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे police head constable Chavan sir करीत आहेत.